Sakri तालुक्यातील मौजे शेवडीपाडा येथे जल जीवन मिशन योजनेच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी होऊन संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावे या मागणीसाठी मौजे शेवडीपाडा ग्रामस्थांनी दिनांक तीस सप्टेंबरपासून अन्नत्याग उपोषण सुरू केलेले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे उपोषण सुरू आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन सुरू राहील असा इशारा ग्रामस्थांनी दिलेला आहे. सदरचे काम पूर्ण न करता जिल्हा परिषद सदस्या सुमित्रा गांगुर्डे आणि त्यांचे पती साहेबराव गांगुर्डे यांनी अधिकारी व ठेकेदारास हाताशी धरून या योजनेतील ब्याऐंशी लाख रुपये काढून घेतले. या कामाच्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी अनेकदा अधिकाऱ्यांना पत्र दिले, लेखी निवेदनं दिलीत, मात्र चौकशी केली नाही म्हणून नाईलाजाने अन्नत्याग उपोषण सुरू केले असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत बिलांवर सह्या करणार नाही अशी भूमिका तत्कालीन ग्रामसेविका श्रीमती उज्ज्वला संभाजीराव निकम यांनी घेतली होती. मात्र या भ्रष्टाचाराची चौकशी बाहेर येईल या कारणामुळे संबंधितांनी ग्रामसेविका उज्ज्वला निकम यांची तडकाफडकी बदली केली, तसेच त्यांना निलंबित केल्याचे आहे. या अन्यायाविरुद्ध देखील ग्रामस्थांनी आपले उपोषण सुरू केलेले आहे.
अ, माझे नाव अशोक धर्मा ठाकरे, राहणार शेवडीपाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे, गाव शेवडीपाडा इथला ग्रामस्थ असून जल जीवन मिशनचं जे भ्रष्टाचार झालेला आहे तो भ्रष्टाचार गावातील अ, साहेबराव रुपला गांगुर्डे यांनी बहात्तर लाखा ब्याऐंशी लाखाचा जो घोटाळा केलेला आहे आणि मॅडमच्या खोट्या सह्या घेऊन आणि तिला निलंबित करून आणि आम्ही वारंवार साक्री इथं सुद्धा पंचायत समितीला गेलो आणि बी डी ओ साहेब आणि माले साहेबांना यांना पण सांगितलं आणि सहा महिन्यापासून हे चक्रा मारत आहे आणि इथं धुळेला पण आलो, शिव साहेबांना पण सांगितलं, त्यांनी पण दखल घेतलेली नाही. तरी आम्हाला सर न्याय मिळावा आणि ते अ, विहिरीचं काम पूर्ण व्हायला पाहिजे आणि ती ग्रामसेवकबाईच्या खोट्या सह्या घेऊन त्या लोकांनी ते काम पूर्ण दाखवून दिलं, अन्याय केला आहे आम्हावर. तरी आम्हाला तो न्याय मिळायला पाहिजे आणि सरकारने तो न्याय हे गोरगरिबांना द्यायला पाहिजे. आ- अमर उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, ग- सरकार न्याय देत नाही, तोपर्यंत आम्ही हा उपोषण मागे घेणार नाही.